शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठा निर्णय झालेला असून आता पी एम किसान तसेच इतर हप्ते देखील शेतकऱ्यांना मिळणार आहेत. कोणते जिल्हे आहेत, जिल्ह्यांच्या यादी देखील पीक विम्याच्या आलेल्या आहेत. त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात मात्र चॅनल सबस्क्राईब न केल्यामुळे रोजची रोज ठळक बातम्या पाहायला मिळत नाहीयेत. त्यासाठी फक्त चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचे आहे. तर चला पाहूया ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, सहा लाख शेतकऱ्यांना अतिवृष्टीचे पाचशे चौवेचाळीस कोटी रुपये अनुदान मंजूर. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यातील शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळणार असून सहा लाख शेतकऱ्यांना अतिवृष्टीचे पाचशे चौवेचाळीस कोटी रुपये मिळणार आहेत. ही अपडेट जी आहे ती लोकमत पेपरला देखील आलेली आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांना दिलासा देखील भेटू शकतो, कारण की सहाशे म्हणजे सहा लाख शेतकरी आपल्याला जे आहे ते पात्र आहेत. तर त्यासाठी आता सहाशे कोटी रुपयांच्या जवळजवळ निधी आपल्याला पाहायला मिळत आहे. यामध्ये जिल्ह्यांची यादी देखील आहे, बऱ्याच जिल्ह्यांचा समावेश आहे, ते जिल्हे देखील पाहणार आहोत. त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुमचा जिल्हा कमेंट करून कळवावं, चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाची बातमी आहे शेतकऱ्यांसाठी. सध्या जर पाहायला गेलं तर इनोव्हेज लवकरच एकशे पस्तीस तूर पाहायला मिळत आहे. अनेक शाखा असलेली ही तूर आहे. त्यातली त्यात सध्या जर पाहायला गेलं तर पेरणीची वेळ जून ते जुलै आहे. तसेच प्रत्येक शेंगामध्ये जे आहे ती तपकिरी रंगाचे व मोठे आणि मजबूत दाणे राहतात. त्यामुळे तुम्ही ही तुरीची लागवड या नक्कीच करू शकता. इनोव्हेज एकशे पस्तीस तुरीची जात पाहायला मिळत आहे. महत्त्वाची अपडेट आहे, सोयाबीन हमी भावात विकायचे एकतीस डिसेंबरपर्यंत नोंदणी करा. आतापर्यंत आठ पॉईंट एक्क्याऐंशी कोटी रुपयांचे चुकारे शेतकऱ्यांना आता सध्याचा जर विचार केला तर ही स्थिती पाहायला मिळत आहे. लवकरच आता नोंदणी करा. शेतकरी मित्रांनो, तुरीला सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर अकरा हजार एकशे अकरा रुपयांचा बाजारभाव कारंजा या ठिकाणी मिळत आहे. दरामध्ये चांगली वाढ काही ठिकाणी पाहायला देखील मिळत आहे. तब्बल अकरा हजार रुपयांपेक्षा अधिकचा दर तुरीला मिळाला. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, लवकरच पीएम किसानचा एकोणीसवा हप्ता मिळण्याची शक्यता. ई के वाय सी करण्याचे शेतकऱ्यांना आव्हान. त्यातली त्यात पीक विम्याचे देखील वाटप पाहायला मिळणार आहे. ते जिल्ह्यांची नावे आलेली आहेत, ते जिल्हे देखील व्हिडिओच्या पुढे पाहणार आहोत. बीड जिल्ह्यासाठी तर आपण रक्कम पाहिलेलीच आहे. अजून इतर जिल्ह्याला मदत मिळणार आहे. तुमचा जिल्हा अजून कमेंट करून कळवला नसेल तर कळवावं. चॅनल सबस्क्राईब करू शकता. वैजापुरात लाखोंचा पीक विमा घोटाळा, डॉक्टर कुटुंबांच्या एकशे वीस एकरच्या सातबाऱ्यावर भामट्याची बोगसगिरी. सध्या जर पाहायला गेलं तर एक रुपयात पीक विमा ही योजना पाहायला मिळत आहे. त्यातली त्यात यामध्ये मोठा घोटाळा झालेला आहे. सोयाबीनला अमरावती या ठिकाणी अधिकचा दर चार हजार शंभर रुपये भेटत आहे, तर कमीत कमी दर या ठिकाणी तीन हजार नऊशे पन्नास रुपये आहे. सरासरी दराचा विचार केला तर अपडेट झालेला नाहीये. आवकेचा विचार केला पाच हजार एकशे नव्वद क्विंटल आवक आलेली आहे. अमरावती या ठिकाणी दरात एकशे तीस रुपयांची वाढ.
शेतकऱ्यांसाठी मोठी खुशखबर आहे. मराठवाड्यातील तीन जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देखील दिलासा. जिल्ह्यांची यादी आपण पाहत आहोत. आता बहुतांशी जिल्हे आपल्याला पाहायला मिळत आहेत, जसं की विदर्भ असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, पश्चिम महाराष्ट्राचा समावेश असेल. बहुतांशी जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. कोकण किनारपट्टीला देखील चांगलीच खुशखबर म्हणावं लागेल. सध्याचा जर विचार केला तर मराठवाड्यातील यादीमध्ये असलेला छत्रपती संभाजीनगरचा देखील समावेश आहे. छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी शेतकऱ्यांना भरपाईची रक्कम जी आहे ती मिळणार असल्याची माहिती मिळत आहे. दुसऱ्या क्रमांकावरती जालना जिल्हा आहे. जालना जिल्ह्यातील देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विमा तसेच आता नुकसान भरपाई वाटप होणार आहे. तब्बल अकरा लाख शेतकऱ्यांचा समावेश पाहायला मिळत आहे. बहुतांशी कोमेंट बीड जिल्ह्यातून आलेल्या होत्या. तर शेतकरी मित्रांनो, काळजी नसावी, बीड जिल्ह्यात देखील मोठ्या प्रमाणामध्ये रक्कम वाटप होणार आहे. चोपन्न अकरा लाख चोपन्न हजार दोनशे अठ्ठेचाळीस शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झाले होते, यासाठी मदत मिळणार आहे. अजून बऱ्याच जिल्ह्यांची यादी सरकारकडून आलेली आहे, ती या व्हिडिओच्या पुढे पाहणार आहोत. महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठं गिफ्ट. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांसाठी खुशखबरच म्हणावं लागेल, कारण की आता राज्यातील सर्वच म्हणजेच की प्रत्येक शेतकऱ्याला आता डिजिटल कार्ड मिळणार आहे. याचा उपयोग देखील मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना पाहायला मिळू शकतो. आता सरकारने शेतकऱ्यांसाठी मोठा निर्णय घेतलेला आहे. शेतकऱ्यांना आता स्वतःचे ओळखपत्र मिळणार असल्याची माहिती. महत्त्वाची अपडेट येत आहे. सोयाबीन, मूग, उडीद शेतकऱ्यांसाठी खुशखबरच म्हणावं लागेल. सोयाबीन, मूग, उडीद हमीभाव खरेदी ऑनलाईन नोंदणीस आता मुदतवाढ मिळालेली असून शेतकऱ्यांच्या मागणीला यश आलेलं आहे. राज्यातील सोयाबीन, मूग, उडीद हमीभाव खरेदी केंद्र ऑनलाईन नोंदणीस राज्य सरकारने एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत आता मुदतवाढ दिलेली आहे. तुम्हाला या पिकाला किती रुपयांचा हमीभाव मिळावा अशी अपेक्षा आहे, कमेंट करून कळवा. अतिवृष्टीच्या नुकसानीपोटी आता दहा मंडळात अठ्ठ्याहत्तर कोटी रुपयांचे वाटप होणार. पुढील तालुका देखील पाहणार आहोत, जिल्हा देखील कोणता आहे ते पाहणार आहोत. सध्या जर पाहायला गेलं तर मुसळधार पावसामुळे नुकसान झालेले होते, त्याकरिता आता सरकारकडून शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा आहे, कारण की अचानकपणे सरकारने तातडीचा निर्णय घेतलेला आहे. आता मोठ्या प्रमाणामध्ये राज्यातील शेतकऱ्यांना रक्कम देखील मिळणार असल्याची माहिती मिळत आहे. त्यातली त्यात आता बहुतांशी तालुके देखील पात्र ठरलेले आहेत. लोकमतवर देखील हे पेपर अपडेट आलेले असून यामध्ये जर पाहायला गेलं तर अतिवृष्टीच्या नुकसानीपोटी दहा मंडळात अठ्ठ्याहत्तर कोटी रुपये मिळणार आहेत. लातूरमधून शेतकऱ्यांच्या कमेंट येत होत्या, तर आता लातूरला देखील ही रक्कम जाहीर झालेली असून अठ्ठ्याहत्तर कोटींहून अधिकची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात थेट डीबीटीद्वारे आता जमा होण्यास सुरुवात पाहायला मिळत आहे. कांद्याला नागपूर या ठिकाणी अधिक दर चार हजार रुपयांचा भेटलेला आहे. कमीत कमी दराचा विचार केला तर दोन हजार चारशे रुपये आहे. दरामध्ये या ठिकाणी जास्त वाढ नाहीये व कमतरता देखील दिसून आलेली नाहीये. आवकेचा विचार केला तर मागच्या वेळेस सारखीच आवक सहाशे ऐंशी क्विंटल पर्यंत आहे. सरासरी दर या ठिकाणी अपडेट झालेला नाहीये, दरात वाढ होण्याचा अंदाज.
महत्त्वाची बातमी आहे, आता लवकर जर पाहायला गेलं तर तरतूद मंजूर झाल्यानंतरच खात्यात जमा होणार रक्कम. विधिमंडळाच्या नागपूर येथील अधिवेशनात सभागृहाची मंजुरी आणि या संदर्भातील वित्त विभागाकडून तरतूद मंजूर झाल्यानंतर राज्यातील लाडक्या बहिणींच्या खात्यात सहाव्या हप्त्याची रक्कम जमा होणार असल्याची माहिती मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी खुशखबर पाहायला मिळत आहे. लवकरच हप्ता मिळण्याची शक्यता. मागेल त्याला सौर कृषी पंप, पंधरा हजार शेतकऱ्यांनी घेतला लाभ. दहा टक्के रक्कम जी आहे ती भरून सौर वीज निर्मिती पॅनल्स दहा टक्के रक्कम भरून लाभ पाहायला मिळत आहे. यामध्ये जर विचार केला तर मागेल त्याला सौर कृषी पंप पंधरा हजार शेतकऱ्यांनी याचा लाभ घेतलेला आहे. तुम्हाला याचा लाभ भेटलेला आहे का ते देखील कमेंट करून नक्की कळवा. जर तुम्हाला काय अडचण येत असेल तर ते देखील याबाबत कमेंट करून कळवू शकता. महत्त्वाची अपडेट येत आहे. जालन्यात आता पंधरा हजार नऊशे चाळीस तर बीड जिल्ह्यामध्ये चौदा हजार सातशे पाच कृषी पंप बसवले. महावितरण विभागाची आली माहिती. मागेल त्याला सौर कृषी पंप योजना आहे, म्हणजे तुम्हाला इतर लाईटीची गरज पडणार नाहीये. तुम्ही जे आहे ते दिवस रात्री देखील लाईट तुम्हाला यामधून पाहायला मिळू शकते. तुम्हाला याचा लाभ भेटत असेल तर नक्कीच घ्या. अतिवृष्टीच्या नुकसान भरपाईची मदत जाहीर, चारशे बारा कोटी तीस लाख रुपये झाले मंजूर. जिल्ह्यातील दोन लाख ब्याऐंशी हजार पाचशे छत्तीस शेतकरी बाधित तर दोन लाख पंचावन्न हजार पाचशे एकोणीस हेक्टरचे नुकसान. सध्याचा विचार केला तर आता अतिवृष्टीच्या नुकसान भरपाईची मदत जाहीर झालेली असून चारशे बारा कोटी तीस लाख रुपये मंजूर झालेले आहेत. यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळत आहे. काही ठिकाणी मोठ्या प्रमाणात रक्कम जी आहे ती वाटप सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. काही शेतकऱ्यांना हेक्टरी दहा हजार रुपये, तेरा हजार रुपयांपर्यंत देखील मदत मिळत असल्यामुळे शेतकरी वर्ग सुखावलेला आहे. खूप दिवसाच्या प्रतीक्षेनंतर शेतकऱ्यांना दिलासा मिळालेला असून ही रक्कम जी आहे ती जालना जिल्ह्यात जमा होणार आहे. अजून जिल्ह्याची अपडेट पाहायला मिळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. महत्त्वाची बातमी, एक हजार शंभर क्विंटल कापसाची तीन दिवसामध्ये खरेदी. कापसाला सात हजार चारशे एकाहत्तर रुपयांचा उच्चांकी दर. सध्याचा जर विचार केला तर शेतकऱ्यांचे पांढरे सोने म्हणून प्रसिद्ध असलेल्या कापसाची खरेदी सुरू झालेली आहे. दहा डिसेंबर रोजी जे आहे ते आपल्याला पाहायला मिळत होती. आता एक हजार शंभर क्विंटल कापसाची तीन दिवसात खरेदी झाल्याचं देखील चित्र पाहायला मिळत आहे. कापसाला सात हजार चारशे एकाहत्तर रुपयांचा उच्चांकी भाव. सर्वात महत्त्वाची बातमी, कोणत्या विभागाला किती कोटी रुपयांचा निधी मिळणार ते पाहणार आहोत. म्हणजे कोणत्या विभागातील शेतकऱ्यांच्या खात्यात किती रुपयांपर्यंत रक्कम येऊ शकते त्याबाबतचे अपडेट आलेले असून आता जे आहे ते केंद्र म्हणजेच राज्याकडून आता स्पष्ट झालेलं आहे. हा निधी जे आहे ते शेतकऱ्यांना वितरित होणार असल्याची माहिती आहे. सध्याचा जर विचार केला तर जून ते ऑक्टोबर यामध्ये शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झालेले होते. दोन हजार चोवीस या महिन्यात झालेल्या नुकसान मदतीपोटी छत्रपती संभाजीनगर विभागासाठी दोन हजार सातशे अडुसष्ट कोटी बासष्ट लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तसेच नागपूर विभागासाठी एकशे अकरा कोटी एक्केचाळीस लाख रुपये. तसेच पुढील विभाग आहे नाशिक, नाशिक विभागासाठी आठ कोटी चौऱ्याण्णव लाख रुपये.
पुणे विभागातील शेतकऱ्यांना एकसष्ट कोटी साठ लाख रुपये मिळणार आहेत. तसेच वाटपास मंजुरी देखील देण्यात आलेली आहे. राज्यातील एकूण बाधित क्षेत्र दोन लाख चोवीस हजार हेक्टरपर्यंत पाहायला मिळत आहे. मोठे क्षेत्र देखील आहे. अवकाळीच्या दुसऱ्या यादीची आर्थिक मदत अडकली. यादीतील नावावरून गोंधळ, शेतकऱ्यांनी केवायसी, पूरग्रस्तांना मदत मिळणार तरी केव्हा असाच प्रश्न. सध्या जर पाहायला गेलं तर हे एक मोठी बाब म्हणावं लागेल. अवकाळीच्या दुसऱ्या यादीची आर्थिक मदत देखील अडकलेली आहे. सध्या स्थितीला लवकरच मदत द्यावी अशी मागणी देखील होत चाललेली आहे. यादीतील नावावरून गोंधळ देखील पाहायला मिळतोय. शेतकऱ्यांची केवायसी, पूरग्रस्तांना मदत तरी मिळणार केव्हा असा प्रश्न उपस्थित झाल्याचं चित्र आहे. यादीतील नावावरून मोठ्या प्रमाणात गोंधळ. महत्त्वाची बातमी, निम्मे कांदा उत्पादक विम्यासाठी ठरले अपात्र, राज्य सरकारचे वाचले सत्तर कोटी रुपये, सर्वाधिक विमा सोलापुरात. सध्या जर पाहायला गेलं तर निम्मे कांदा उत्पादक विम्यासाठी अपात्र ठरलेले आहेत. राज्य सरकारचे आता सत्तर कोटी रुपये वाचलेले आहेत. सर्वाधिक विमा सोलापुरातून देखील पाहायला मिळत आहे. पथकांकडून पडताळणी देखील सुरू असल्यामुळे ही बाब समोर आली. मोदींवर टीका करण्याची उद्धव ठाकरेंची पात्रता नाहीये, चंद्रशेखर बावनकुळे यांचा टोला. सध्या जर पाहायला गेलं तर मोदींवर टीका करण्याची उद्धव ठाकरेंची पात्रता नाहीये असं देखील चंद्रशेखर बावनकुळे म्हटलेले आहेत. भाजपाचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी जे आहे ते विरोधी पक्षनेते उद्धव ठाकरे यांच्यावर टीका केली. महत्त्वाची बातमी समोर येत आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी खुशखबर देखील आहे व आता लवकरच जे आहे ते सध्या जर पाहायला गेलं तर थंडीचा जोर वाढलेला आहे. मात्र पुन्हा एकदा पावसाची चिन्ह देखील पाहायला मिळणार आहेत. राज्यामध्ये पुन्हा एकदा पाच ते सहा दिवस पाऊस पडण्याचा अंदाज पाहायला मिळणार आहे. त्यामुळे ही पावसाची अपडेट तेवीस तारखेपासून पाहायला मिळू शकते. तेवीस तारखे ते सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस तारखेला राज्यात तुरळक ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. रोजची रोज अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा. तुमचा कोणता जिल्हा आहे कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.